नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आम्ही DANGE. मित्रांनो, काल निवतीच्या मैदानात आपल्या चांगभलं चॅनलच्या मित्रावर काय ते घडलं आणि व्हिडिओमध्ये कैद झाले मित्रांनो, तिथं सर्वांनी बघितलं असेल मित्रांनो. मित्रांनो, प्लीज माझे हात विनंती आहे, कुठल्याच यूट्यूबवर चॅनलला आणि आपल्या समालोचकला आणि जी सुट्टी मेकर असतात आणि जी पंच असतात त्यांना मित्रांनो, त्यांच्यावर कधीच खरंच कधीच कोणी अन्याय करू नका. का तर मित्रांनो, जे यूट्यूब चॅनल सगळी नवीन पोरं आहेत, जे आत्ताचे दोन पैशासाठी कामं करतात, त्यांच्या घरच्यांसाठी कामं करतात मित्रांनो, त्यांनी सकाळी सात वाजल्यापासून रात्री तुमचं फायनल होसपर्यंत सगळे जे अपडेट टाकतात मित्रांनो, काही काही वेळी जेवण भेट नाही, कोण असं म्हणत नाही दादांनो तुम्ही आमचे अपडेट अपडेट घेताय आणि तुमचे आम्हाला तुम्ही आमचे व्हिडिओ आमच्या मैदानात पोहोचवताय, ही चहा धरा किंवा वडापाव धरा, कोणी म्हणत नाही मित्रांनो. सगळं आम्ही पदरच्या पैशानं खर्च करून आम्ही तिथं येतो, काय तो तुमच्यासाठीच येतो, तुम्हाला व्हिडिओ पोचाव्या म्हणून, सर्व तुम्हाला अपडेट भेटाव्या म्हणून. काल त्या दादाने त्यांना धक्का दिला, तिथंच काय त्यांना झालं असतं तर कोणी काय भरपाई दिली असती? तुम्ही विचार गोष्टी करायच्या का तर आम्हाला फक्त पाच मिनिटाची बॅट घ्यायची असते, का तर सगळ्यांना निकाल कळावा म्हणून. त्यांनी काय बोलले होते, फक्त मला निकाल घेऊन दे, मी जातो. आम्ही जर तिथं येत नाही काय नाही तर तुम्हाला घरावर तुम्हाला बसून व्हिडिओ पोचत्यात, तुम्हाला बघण्याची संधी मिळते. कोण आम्हाला दहा पाच रुपये ऑनलाईन करत नाही किंवा कुठल्या यूट्यूब चॅनलवाल्यासनी कोण येऊन येणं जाणं कोण देत नाही. वैयक्तिक आमच्या पैशानं आम्ही येतो, कसं येतो आमचं मला माहीत आहे, कसं जेवतो आमचं आम्हाला माहीत आहे, आमच्या जीवाला माहीत आहे. प्रत्येक मैदान आम्ही सकाळी सातला सगळेजण येतात, बाहेर येतात, मुलाखत घेतात, सगळे दाखवतात बैल तुम्हाला दाखवतात कोणती कोणती बैल, एवढे पत्र आम्ही तुमची कामं करतो तरी तुम्ही आमच्यावर एवढा अत्याचार करताय काय? असं ठीक का? काल त्या पोराला जर ढकलून वरून दिलं, काय लागलं बिगलं असतं, काल खाली पब्लिक होतं म्हणून ते वाचला, तर समजा त्या डोक्याला लागलं बिगलं असतं, पडला असता, दगडं बिगडं होती, कोणी भरपाई दिली असते? एक दोन मिनिटं गोष्ट, कोणाला मी ही बोलत नाही, ते कोणाला टीका करत नाही भावांनो. सकाळ सात वाजल्यापासून मैदान कळलं की आम्ही चांगलं मैदानात तिथं परंपरा मैदानात बाबा आम्ही तिथं जातो, सगळेजण येतात, सगळे युट्यूबवर येतात. तुम्ही त्यांचा विचार केला पाहिजे, त्यांना तुम्ही सहकार्य केलं पाहिजे. प्रत्येक यूट्यूब चॅनल प्रत्येक मुलाला सगळ्याचनीच सगळ्याच चॅनलवाल्यासनी तुम्ही सपोर्ट केला पाहिजे. तुम्ही आहे तर आम्ही आहे आणि आम्ही आहे तर तुम्ही आहे. तुमची बॅट किती, तुमची आता किती तर मैदान पडतात, तुम्ही आम्हाला बोलवता, तुम्ही आमची मुलाखत देता, आम्ही तुमच्या मैदानावर सगळं मैदानाची जाहिरात करतो. मी आत्ता पहाटेचे साडेपाच वाजल्यात, मी सकाळी आत्ता व्हिडिओ त्यांचा बघितल्यानंतर म्हणलं आपण याच्यावर आपण एक व्हिडिओ करूया म्हणून, सगळ्यांसाठीच आहे व्हिडिओ. प्लीज भावांनो, असं कधी कोणावर करू नका. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.